भारताची बौद्धमय ओळख. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाला. 26 जानेवारी 1950 रोजी देशाचे बारसे करण्यात आले. भारतीय संविधानाच्या माध्यमातून बुद्धाच्या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जगासमोर मांडले. भारताची जी ओळख जगाला ठाऊक होती, तीच ओळख भारतीय संविधानाने जगासमोर पुनर्स्थापित केली. आपल्या देशाची संपूर्ण ओळख बुद्ध धम्माची ओळख झाली. उदाहरण, बुद्ध धम्माचे प्रतीक आकाशी निळा रंगाला राष्ट्रीय रंगाची मान्यता देण्यात आली. धम्माचे प्रतीक कमळाचे फूल आपले राष्ट्रीय फूल आहे झाले. बोधिवृक्ष अर्थात पिंपळाच्या वृक्षाला राष्ट्रीय वृक्षाची मान्यता मिळाली. बुद्ध धम्माच्या धम्मचक्राला राष्ट्रीय चिन्ह घोषित करून राष्ट्रीय ध्वजावर अंकित करण्यात आले. सम्राट अशोकाची राजधानी सारनाथ येथील चार सिंह ही राजमुद्रा भारताची राजमुद्रा घोषित झाली. समता, स्वातंत्र्य, न्याय व विश्व कोणाला बंधुत्व हे बुद्ध धम्माचे तत्व तत्व म्हणून स्वीकारण्यात आले. सत्य घोषवाक्य भारतीय शासन व्यवस्थेचे ब्रीद वाक्य म्हणून प्रत्येक ओळख ही बौद्ध संस्कृतीशी संबंधित झाली. आपल्या राष्ट्रीय ध्वज तिरंग्यातील सर्वात पहिला रंग, ज्याला आपण लाल, केसरी, भगवा, नारंगी म्हणतो, त्या रंगाला भारतीय घटनेने एका विशेष नावाने वर्णित केले आहे. इंग्रजीत त्याला ओशर म्हणजे लालसर पिवळ्या मातीचा रंग, जो बौद्ध भिक्षूच्या चिवराचा रंग असतो. चिवर हे बौद्ध भिक्षूचे वस्त्र आहे, जे त्यागाचे प्रतीक आहे. दुसरा रंग पांढरा, ज्या बुद्ध धम्मात विशेष महत्त्व आहे. पांढरा रंग हा शांती व प्रतीक म्हणून बौद्ध उपासक शील ग्रहण करताना पांढरे वस्त्र परिधान करतात. जगावर प्राणीमात्रावर प्रेम. बुद्ध धम्माचा पंचशिलेची शिकवण देणारा रंग व तिरंग्याच्या मधोमध बुद्ध धम्मतेचे प्रतीक निळे धम्मचक्र आहे, जो साऱ्या विश्वाला बुद्ध धम्माची ओळख देते. असा सर्वांगीण बुद्ध धम्माची प्रचिती देणारा आपला राष्ट्रीय ध्वज तिरंगा राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला बहाल केला. भारताच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराचे नाव ही बुद्ध धम्माशी संबंधित आहे. भारतरत्न. रत्न ही बुद्ध धर्माची पदवी. बुद्ध, धम्म, संघ म्हणजे बुद्ध धम्मातील त्रिरत्न. बुद्ध धर्मात सर्वश्रेष्ठ व्यक्तीला रत्न ही पदवी बहाल केली जाते. अनेक बौद्ध भिक्षूंच्या नावात रत्न या शब्दाचा उल्लेख असतो. उदाहरण: भंते ज्योतिरत्न, भंते संघरत्न, भंते शांतिरत्न वगैरे. रत्न या महान शब्दाचा बाबासाहेबांवर खूप प्रभाव होता. बाबासाहेबांनी आपल्या एका लाडक्या मुलाचे नाव देखील रत्न शब्दाशी संबंधित राजरत्न ठेवले होते. त्या रत्न महान शब्दावरूनच देशाच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराचे नाव भारतरत्न ठेवण्यात आले आहे. त्या पुरस्काराचे चिन्ह स्वरूप देखील बुद्ध धम्माशी निगडीत आहे. बोधिवृक्षाच्या पिंपळाचे सोनेरी पान, ज्यावर पुरस्कार स्वीकारणाऱ्या व्यक्तीचे सोनेरी अक्षरात नाव कोरले जाते व दुसऱ्या बाजूला चार सिंह ही राजमुद्रा व धम्मचक्र असते. बुद्ध धम्माचे मैत्री, प्रेम, करुणेचे प्रतीक असलेल्या कमळाच्या फुलाला घटनाकारांनी राष्ट्रीय फुलाची मान्यता दिली. थायलंड, श्रीलंका, बर्मा इत्यादी बौद्ध राष्ट्रात भगवान.
कमळाचे फुल अर्पण करतात. कमळाच्या फुलाला पाली भाषेत पद्म असे म्हणतात. भारतरत्न पुरस्काराच्या खालोखाल तीन प्रमुख पुरस्कार आहेत. त्या पुरस्काराची नावे पद्म म्हणजे कमळाचे चिन्ह असते. कमळाच्या एका बाजूस पद्म व दुसऱ्या बाजूस विभूषण, भूषण किंवा तीन प्रमुख पुरस्कार पद्मवीर, परमवीर चक्र व वीरचक्र या पुरस्कारावर देखील कमळाचे फूल प्रामुख्याने असते. बुद्ध शौर्यातील प्रमुख पुरस्काराचे नाव अशोक चक्र आहे. भारताच्या राष्ट्रपती भवनातील प्रमुख दिवाणखान्याचे नाव अशोक. भारत देशाच्या महामहिम राष्ट्रपतींच्या सिंहासना मागे उभी उघड्या डोळ्यांची 8.5 फुटाची बुद्ध मूर्ती आहे. आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निवास बुद्ध संस्कृतीवर ठेवले आहे. सम्राट अशोकाच्या मंत्रिमंडळाच्या नगरीचे नाव जनपद होते. तेच जनपद नाव आपल्या केंद्रीय मंत्री निवासस्थानाचे आहे. उदा. 6 जनपद, 10 जनपद, 11 जनपद अशी. भारताची ओळख असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा बुद्ध धम्माशी संबंध आहे. संस्कृतीचं नातं आहे. घटना समितीच्या सदस्यांपैकी प्रत्येकाने ती मान्य केली, कारण ते सत्य आहे आणि जे सत्य असते ते कधीच अमान्य होऊ शकत नाही. अशा प्रकारे बाबासाहेबांनी सर्व भारत बौद्धमय केला. हा बुद्ध धम्माचा विजय, सम्राट अशोकाचा विजय, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा विजय, हाच भारतीय संविधानाचा विजय.